पाणी घालताय ना? येतो मग थोड्या वेळाने, शाळेत जाऊन येतो बाबा. हा, ही अंगणवाडी आहे. हो, आणि हे माझं घर. एक साथ नमस्ते.
नाही, बरोबर आहे. ती छोटी आहे, ही पण बरोबर आहे. छोट्या मुलासाठी.
आता आम्ही शाळेत जाऊन येतो.
यांना पण बरा होईल खेळायला.
हो हो. हो, ते गुरंढोरं खातात, नाहीतर मग गेली फुकट. हे बघा, हे घर आहे ना, आता तुम्हाला अशी घरं भेटणार नाही.
हा.
हे कोकणातील ओरिजिनल घर.
ओरिजिनल घर मातीचं. तर कोण खातच नाही ना, ते तुरट लागतं ना.
हा मोबाईलचा टॉवर लागलाय BSNL.
हा, त्याचं काय करायचं?
फक्त लाईट तेवढी पेटते.
दाखवा, दाखवा.
ते मंदिर, नागेश्वर मंदिर आणि हे गणेश मंदिर इथे.
हे कुठे चालले?
पूर्णपणे ही नदी आहे आणि नदी पूर्ण सुकलेली आहे. पाणी अडवा, पाणी जिरवा, सरकारचं जे धोरण आहे, अजिबात लक्ष देत नाही आणि पैसे खायची कामं करतात. बंधारे बांधतात, ते बंधारे एका नदीमध्ये वाहून जातात पुराच्या पाण्यात. देवाला आमचा हात लागेल, हे लागेल, ते लागेल. ही शाळा दोडवली पूर्ण प्राथमिक जिल्हा परिषद शाळा, सातवीपर्यंत.
ये इकडे ये. परिश्रमाची पराकाष्ठा करायला लागते, तरच आपल्याला काहीतरी प्राप्त होतं. आता तुम्हाला गुरुजी शिकवतच असते, मी काय सांगू. तर सगळ्यांनी आपला अभ्यास व्यवस्थित करून आपली प्रगती करून घ्यावी, एवढीच मी तुम्हाला विनंती करतो. या पलीकडे मला काही सांगायचं नाही. आज इथे येऊन संघर्षाने बरंच काही मिळू शकतं. मला परिस्थितीने नाही दिलं, पण मी संघर्षाने मिळवलं. आज मी अनेक नाटकातून, व्यावसायिक नाटकातून कामं केलेली आहेत, मराठी सिरियलमध्ये कामं केलेली आहेत, मराठी चित्रपटातून कामं केलेली आहेत.
नरम झाले असते, ते 2 दिवस राहिले.
कडक दिसतंय.
ते लगेच मेल्ट होतात ना.
कारण फ्रीजमध्ये ठेवायला बरोबर फ्रीज.
शालेय शिक्षण समिती,
माहिती आपण आपलं आम्ही काम करत असलो की मुलं दुसरे ते बघत असतात आणि आपले सगळे शिक्षक आहेत ना, ते सगळे टेक्नो सेव्ही आहेत.
हे शिक्षक आहेत आमच्या शाळेतील.
ते सगळ्यांना सिस्टम म्हणजे आणि आमचा आता गेल्या वर्षी तो कार्यक्रम झाला आपला शहरातला आणि गेल्या वर्षी आम्हाला करायचा पुन्हा 1000 रुपये
हो नो.
माता पालक संघ, शालेय पोषण आहार समिती,
बक्षीस आलं होतं. तो मग येतात म्हणाले की तुम्ही वायफाय घेऊन बघा, कारण तो नेटचा मोठा प्रॉब्लेम.
परिवहन समिती,
मग गेल्या वर्षी आम्ही तिथून वायफाय घेतला शाळेत, गाडी खाली आणि आमच्या ऑफिशियली कामाला होतं.
हे महापुरुषांचे फोटो आहे शाळेतील.
आणि अशा पद्धतीने गोष्टी आहेत ना. तुम्हाला तर शासनाचं माहिती आहे ना, आता परिस्थिती काय
कोकण घोषणा फक्त.
हां, आणि ते पण योजना पण बऱ्याचशा बंद होत आल्या त्याच्यामध्ये. त्या मुलांना होत्या त्या पण
काल कलेक्शन झालं का? गेल्या वर्षी एवढं झालं काय?
नाही, ते अजून ते बघितलेलंच नाही, ते आणून ठेवलेलं आहे पण.
Thank you बोल.